दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथील गाजरवाडी शिवारात 20 मार्च रोजी अनोळखी चार इसमांनी घरात शिरून वृद्ध दाम्पत्यांना धमकावून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. हातात लोखंडी कोयता घेऊन चौघांपैकी दोन अनोळखी इसमांनी या दाम्पत्यांचे तोंड दाबले, तसेच तिघांना कोयत्याने मारून टाकू असा दम दिला. या प्रकरणी निफाड police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी police चौकशी करत असताना मिळालेल्या माहितीनुसार चाकण पुणे येथे आरोपींचा शोध घेऊन दुसरा आरोपी विंचूर येथे आणून तपास केला, तर सदर गुन्ह्यातील आरोपी हे सर्व गुन्हेगार असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान निफाड येथील चोरीच्या एकूण 5 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत, तर इतर साथीदारांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध सुरू आहे. तसेच संशयित आरोपी व गुन्ह्यातील कोयता व 5 मोटारसायकल असा एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल 24 तासांच्या आत हस्तगत करून सदर गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणला आहे. या पुढील तपास police उपनिरीक्षक विश्वनाथ निकम हे करत आहेत. तर या घटनेबाबत वरिष्ठ police निरीक्षक गणेश गुरव यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 20/3/2025 रोजी रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान गाजरवाडी शिवारात एका वृद्ध दाम्पत्य यांच्या घरी मळ्यात जबरी चोरी करण्याचा प्रयत्न करणारे सराईत गुन्हेगार अजय प्रसाद व त्याचा साथीदार गणेश भोसले यांना आम्ही पुण्याहून अटक केलेली आहे आणि अजय प्रसाद याला विंचूर येथून अटक केलेली आहे. गुन्ह्यात इतरही आरोपींचे नावं निष्पन्न झालेले आहेत, त्यांचाही शोध आम्ही घेत आहोत. सदर गुन्हेगार हे सराईत आहेत आणि त्यांनी हर्सुल, त्र्यंबकेश्वर, विंचूर, निफाड या ठिकाणी गुन्हे केलेले आहेत. त्यांच्याकडून आम्ही एकूण 5 मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास PSI Nikam हे करीत आहेत.
तर या आरोपींवर नेमकी काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.